नमस्कार, मी अनिल. आज आपण पाहूया MahaDBT हे जे पोर्टल आहे याच्यावरती आपल्याला जे कागदपत्र अपलोड करायचे ही कशी करायची याच्याविषयी माहिती घेऊया. मी तुम्हाला एक अपलोड करून दाखवतो, बाकीचे तुम्ही स्वतः पण करू शकता. नाही समजले ज्यांना माहिती आहे त्यांच्या ऐकूनच तुम्ही अपलोड करा, चुकीचे फक्त अपलोड करू नका. या वेबसाईटची जी लिंक आहे ही सुरुवातीला मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही त्या लिंकवर जाऊन डायरेक्ट या पेजवर येऊ शकता. इथं आल्यानंतर तुम्हाला इथं चलन अपलोड डी पी आर काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र हे जे आहे इथं आपल्याला जायचं, याच्यावरती आपल्याला टिक करायचे. ठीक आहे, याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला असं काहीतरी एक पेज इथं येईल. कागदपत्रे सादर करा, इथं तुमचा फार्मर I D असणार आहे, वैयक्तिक कागदपत्रे, डी पी आर अपलोड करा किंवा बिल द्या. तर सुरुवातीला आपल्याला वैयक्तिक कागदपत्रे याच्यावरती जायचं. तिथं का तुम्ही टिक केलं की तुम्हाला असं काय जे काही तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहेत याच्याविषयी तुम्हाला माहिती येईल. जसं इथं अर्ज क्रमांक, तालुका, गाव, शहर, मुख्य घटक, लाभ घटक, तुमचा नंबर कशासाठी लागला आहे याच्याविषयी आपल्याला माहिती येणार आहे. इथं नंतर तुम्हाला ज्याचे अपलोड करायचे इथं तुम्हाला जायचं. जसं की सुरुवातीला इथं मी मनुष्य चलित जे अवजार येतं त्याला आपण टोकन यंत्र म्हणतो, याचे जे कागदपत्र येतं हे अपलोड करतो. तुमचा ज्याच्यासाठी नंबर लागला तिथं तुम्हाला त्याचं नाव दाखवेल. त्यानंतर आपण इथं जे कागदपत्र अपलोड करा इथं जायचं. याच्यानंतर समोर गेल्यानंतर आपल्याला असं काहीतरी पेज इथं अपलोड होईल. आता सुरुवातीला याच्यामध्ये मी एक कागदपत्र अपलोड केलेलं आहे कोटेशनचं. ठीक आहे, म्हणून तुम्हाला इथं कोटेशन दाखवत आहे. तुम्ही याच्यामध्ये आणखी इथं निवड करा. इथं तुम्ही जर पाहिलं इथं व्यवस्थित आहे की नाही, सिलेक्ट डॉक्युमेंट निवड करा, याच्यामध्ये जायचं. याच्यामध्ये गेल्यानंतर आता तिथं हे तुम्हाला इथं डॉक्युमेंटची लिस्ट दाखवते. काही जणांना तीन डॉक्युमेंट दाखवतील, काही जणांना चार दाखवतील. सहसा एक कोटेशन, टेस्ट रिपोर्ट, बँकेचं खातं, याच्या व्यतिरिक्त आणखी जे काय कागदपत्र लागतील तुम्हाला त्याची इथं लिस्ट राहते. त्याच्यानुसार आपण एक एक सिलेक्ट करायचं आणि इथे हे करायचं, अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर इथं आपल्याला हे जतन करायचं. जेव्हा जतन केलं तेव्हा आपल्याला असा एक एस एम एस येईल, तुम्हाला खात्री आहे का तुम्ही अपलोड के केलेले दस्तऐवज सबमिट करू इच्छिता का. तिथं आपल्याला ओकेवरती करायचं. ओके केल्यानंतर आपल्याला असं परत एक मेसेज दिसेल आपल्याला की कागदपत्र यशस्वीरित्या जतन केलेले आहे. इथं ओके करायचं. ओके झाल्यानंतर आपले इथं कागदपत्र इथं आपले पूर्ण अपलोड झालेले आहेत. आता हे परत आपण चेक करू. जसं की सुरुवातीला पाहिलं आपण की इथं मला दोन कागदपत्र दाखवायचे. तुम्ही जर पाहिलं एक पॉवर टिलर आणि एक दुसरं एक टोकन मशीनसाठी. आता मी टोकन मशीनचे जे कागदपत्र इथं अपलोड केलेले आहेत, ठीक आहे, अपलोड केल्यामुळे इथं आता तिथं दाखवत नाही आहे.
आणि जे आपण नाही केलेले त्याच्यामध्ये आपल्याला ते करायला सांगते. जसं की मी एक केलेलं आहे, त्यामुळे आता तिथं ते आपल्याला दाखवणार नाही. असं तुम्ही स्वतः पण चेक करू शकता. ठीक आहे. काय अडचण आल्यास मला सांगा, मी तुम्हाला परत माहिती सांगतो. प्रत्येक याच्यासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट्स येतं, तुम्हाला स्वतः तिथं लॉग इन करायचं. जसं मी सुरुवातीला सांगितलं, याच्यामध्ये जाऊनच तुम्हाला चेक करावं लागेल. हे वैयक्तिक कागदपत्र आहे की नाही, याच्यामध्ये जाऊन तुम्हाला कन्फर्म करावं लागतील ना. प्रत्येक याचे वेगवेगळे राहतात, त्याच्यानुसार ते आपल्याला अपलोड करायचे आहेत. चुकीचे करू नका, माहिती नसेल कोणाला माहिती असेल त्यांच्या हाताने तुम्ही अपलोड करून घ्या सुरुवातीला. Thank you.